पाच डिसेंबरला देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. ते पुन्हा आले, त्यांनी आपला शब्द खरा करून दाखवला, अशा शब्दात फडणवीसांचं मोठं कौतुकही झालं. सोमवारी विधानसभेच्या विशेष अधिवेशनात विरोधकांकडूनही फडणवीसांचं अभिनंदन करण्यात आलं. गेल्या अडीच वर्षात देवेंद्र फडणवीसांवर अनेक आरोप झाले, तरी यावेळी त्यांच्या नेतृत्वात भाजपला विधानसभेत मोठं यश आलं. त्यामुळे त्यांच्याकडं पक्षानं पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाची धुरा देत त्यांच्यावर मोठा विश्वास दाखवला. शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांनी यावेळी भाषण करताना गेल्या पाच वर्षात देवेंद्र फडणवीसांमध्ये आमूलाग्र बदल झाल्याचं म्हटलं. त्यांच्या या विधानाची सध्या चर्चा होताना दिसते. मुख्यमंत्री झाल्यापासून गेल्या चार ते पाच दिवसात फडणवीसांनी केलेल्या काही कृतींमुळे गेल्या अडीच वर्षात टीकेचे धनी झालेले फडणवीस सध्या डॅमेज कंट्रोल करत असल्याचं बोललं जात आहे. मुख्यमंत्री झाल्यापासून फडणवीसांनी गेल्या चार पाच दिवसात काय काय केलं, त्यामुळे फडणवीसांनी ग्राउंडपासून विधानभवनापर्यंत मैदान तयार केल्याच्या चर्चा का होत आहेत, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. Devendra फडणवीसांनी मुख्यमंत्री झाल्यावर केलेली पहिली कृती म्हणजे कॅन्सरग्रस्त रुग्णाला आर्थिक मदत देणं. गुरुवारी पाच डिसेंबरला देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून पहिली सही मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या फाईलवर केली. पुण्यातील चंद्रकांत कुऱ्हाडे हे कॅन्सरसारख्या गंभीर आजाराशी झुंज देत आहेत. त्यांच्यावर बोन मॅरो ट्रान्सप्लांटची शस्त्रक्रिया करण्यासाठी जवळपास तीस लाख रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. त्यामुळे त्यांच्या पत्नीनं मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आर्थिक मदत मिळवण्यासाठी अर्ज केला होता. आचारसंहितेमुळे हा अर्ज मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता विभागाकडे प्रलंबित होता. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून कार्यभार स्वीकारल्यानंतर पहिल्यांदा कुऱ्हाडे यांच्या उपचारासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या अर्जावर सही केली. यामुळे पाच लाख रुपयांची आर्थिक मदत कुऱ्हाडे कुटुंबियांना मिळणार आहे. इतकंच नाही तर भाजप नेते जगदीश मुळीक यांच्या माध्यमातून त्यांनी कुऱ्हाडे कुटुंबियांशी संवाद साधत त्यांना दिलासाही दिला. चंद्रकांत यांची तब्येत पूर्ण बरी होईपर्यंत आपण सगळी मदत करू असं आश्वासनही फडणवीसांनी यावेळी दिलं. त्यामुळं फडणवीसांनी मुख्यमंत्री होताच सर्वसामान्यांना मदत करण्याचा पहिला निर्णय घेतल्यामुळं त्यांचं कौतुक झालं. फडणवीसांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर केलेली दुसरी कृती म्हणजे कोपर्डी प्रकरणातील पीडितेच्या घरच्यांना दिलेला शब्द पाळला. तेरा जुलै दोन हजार सोळाला नगर जिल्ह्याच्या कोपर्डी गावात एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची हत्या झाली होती. हे प्रकरण संपूर्ण राज्यात गाजलं. तेव्हा मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांनी कोपर्डी गावात जाऊन पीडितेच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं होतं. पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी फडणवीसांनी हे प्रकरण फास्टट्रॅक कोर्टात चालवण्याचे आदेश दिले होते. तेव्हा कुटुंबियांनी पीडितेच्या बहिणीच्या लग्नाबद्दल चिंता व्यक्त केली होती. तेव्हा पीडितेच्या बहिणीच्या लग्नाची जबाबदारी मी घेतो असं फडणवीसांनी त्यांना आश्वासन दिलं होतं.
इतकंच नाही तर तिच्या लग्नाला मी आवर्जून येईन असा शब्दही फडणवीसांनी पीडितेच्या घरच्यांना दिला होता. आता आठ वर्षांपूर्वी दिलेला हा शब्द पाळत फडणवीसांनी रविवारी पीडितेच्या बहिणीच्या लग्नाला आवर्जून हजेरी लावली आणि वधूवरांना आशीर्वाद दिले. त्यामुळं देवेंद्र फडणवीस शब्दाचे पक्के असल्याच्या बातम्या आल्या. आता गेल्या अडीच वर्षात गृहमंत्री म्हणून फडणवीसांवर अनेक आरोप झाले. बदलापूर अत्याचार प्रकरण आणि राज्यातील इतर महिला अत्याचारांच्या घटनांवरून विरोधकांनी फडणवीसांना टार्गेट केलं. पण आठ वर्षांपूर्वी घडलेल्या अत्याचार प्रकरणातील पीडितेच्या कुटुंबियांना दिलेला शब्द पाळून फडणवीसांनी आपली संवेदनशीलता दाखवून दिल्याचं बोललं जात आहे. फडणवीसांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर केलेली तिसरी कृती म्हणजे विरोधी पक्षातील नेत्यांवर टीका करणं टाळलं. फडणवीसांच्या शपथविधी सोहळ्यासाठी विरोधी पक्षातील नेत्यांना आमंत्रण देण्यात आलं होतं. फडणवीसांनी स्वतः शरद पवार, उद्धव ठाकरेंना फोन करून शपथविधीसाठी निमंत्रित केलं होतं. पण विरोधी पक्षातील नेत्यांनी शपथविधी सोहळ्याला हजर न राहण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी त्यांच्या या निर्णयावर फडणवीसांनी एका शब्दानंही टीका केली नाही. शपथविधीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत याबाबत प्रश्न विचारण्यात आल्यावर मी शपथविधीसाठी शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, पृथ्वीराज चव्हाण यांना स्वतः फोन करून निमंत्रण दिलं. तेव्हा प्रत्येकानं मला शुभेच्छा दिल्या. काही व्यक्तिगत कारणांमुळे ते येऊ शकले नाहीत, पण त्यांनी मला शुभेच्छा दिल्या आहेत असं फडणवीस म्हणाले. तसंच एकतर तुम्ही राहाल किंवा मी असं म्हणणाऱ्यांना तुम्ही काय उत्तर द्याल असा प्रश्न विचारण्यात आल्यानंतर राजकारणात सगळेच राहतात, तेही राहतील, मीही राहीन, आम्ही सगळेच राहणार आहोत असं फडणवीस म्हणाले. हे करून फडणवीसांनी ठाकरेंच्या विधानाचं संयमीपणे उत्तर दिल्याचं पाहायला मिळालं. सोमवारी विधानसभा अध्यक्षांच्या अभिनंदनपर भाषणात बोलतानाही फडणवीसांनी विरोधी पक्षातील नेत्यांचा सन्मानपूर्वक उल्लेख केला. नाना पटोले आणि मी राजकीय विरोधक असलो तरी आम्ही एकमेकांचे मित्र आहोत असं फडणवीस म्हणाले. त्याचबरोबर विधानसभेतल्या विरोधी पक्षनेतेपदासाठी महाविकास आघाडीतील नेत्यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली होती. विरोधी पक्षनेतेपदासाठी महाविकास आघाडीतील कोणत्याही पक्षाकडे अपेक्षित संख्याबळ नाही, तरी फडणवीसांनी विरोधी पक्षनेतेपदासाठी सकारात्मक असल्याचं सांगितलं. सत्ताधारी पक्ष याबाबत सकारात्मक असून लवकरच याबाबतचा निर्णय घेतला जाईल असं फडणवीसांनी स्पष्ट केलं. त्यामुळे विरोधकांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेणारे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून विरोधकांना सन्मानपूर्वक वागणूक देत असल्याचं पाहायला मिळतंय. विधानसभेत शरद पवार गटाचे जयंत पाटील यांनीही फडणवीसांच्या या कृतीचं कौतुक केलं. गेल्या पाच वर्षात फडणवीसांमध्ये आमूलाग्र बदल झालाय. त्यांनी विरोधी पक्षासोबत संवाद साधण्याची भूमिका घेतली आहे, त्याचं आम्ही स्वागत करतो असं जयंत पाटील म्हणाले. त्यामुळे एकंदरीतच विरोधी पक्षांचं संख्याबळ कमी असलं तरी विरोधी पक्षांना विचारात घेण्याचा प्रयत्न फडणवीस करताना दिसतात. त्यामुळे गेल्या अडीच वर्षात फोडाफोडीचे जे आरोप विरोधकांकडून फडणवीसांवर करण्यात आले त्याच विरोधकांसोबत फडणवीस सध्या जुळवून घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री झाल्यावर ग्रामीण भागातल्या विकास कामांवर जास्त भर दिल्याचं पाहायला मिळत आहे. नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं फडणवीस म्हणाले. तसंच ग्रामीण भागातल्या पायाभूत सुविधांवरही लक्ष देणार असल्याचं फडणवीसांनी सांगितलं.
आजवर मेट्रो, रस्ते अशा शहरी भागातील पायाभूत सुविधांसाठी फडणवीसांना ओळखलं जातं. फडणवीस स्वतः शहरी भागातून येत असल्यामुळं ग्रामीण भागातल्या मतदारांपर्यंत फडणवीस पोहोचलेत का असा प्रश्न विचारला जायचा. पण आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या तिसऱ्या टर्ममध्ये फडणवीसांनी ग्रामीण भागातल्या विकास कामांवर लक्ष केंद्रित केल्यामुळं ग्रामीण भागातही त्यांचा हक्काचा मतदार वर्ग तयार होण्याची शक्यता वर्तवली जाते. एकंदरीतच मराठा आरक्षण, पक्ष फोडाफोडी, गृहमंत्रीपदाच्या कार्यकाळावरून होणारे आरोप यामुळे गेल्या अडीच वर्षात फडणवीसांची राजकीय प्रतिमा धोक्यात आल्याचं बोललं जात होतं. तेच डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर करताना दिसतायत. तुम्हाला काय वाटतं, फडणवीस लॉंग टर्मच्या राजकारणासाठी मैदान तयार करायला लागलेत का? फडणवीसांच्या या कृतीचा त्यांना भविष्यात फायदा होणार का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.